केदारनं एक एक पान उलटायला सुरुवात केली आणि नवीन गोष्टी शोधू लागला.
अरे इथे बघ, पुरातन काळातील स्त्रियांचे महत्त्व आणि त्यांची स्थिती असं लिहिलंय.
आज स्त्रिया देखील त्यांच्या लैंगिक इच्छेबद्दल त्यांच्या जोडीदाराशी उघडपणे बोलू शकतात, त्यांच्या इच्छेनुसार सेक्स करू शकतात, त्यांच्या आवडीनिवडीबद्दल सांगू शकतात आणि त्याहूनही अधिक पुरुष आता स्त्रियांच्या इच्छेचा आदर करत आहेत. चला आता महिलांची सद्यस्थिती आणि पुरातन काळात त्यांची स्थिती पाहूया. वात्स्यायनाच्या कामसूत्र या ग्रंथात स्त्री आणि पुरुष यांच्यातील शारीरिक संबंध तपशीलवार आणि उघडपणे लिहिलेले आहेत. त्या काळात स्त्रीला भोग्य मानले जात असे. तिची पलंगावरची स्थिती ही एका वस्तूपेक्षा अधिक काही नव्हती. पण आजचे युग आणि काळ दोन्ही वेगळे आहेत. कामसूत्रानुसार पुरुषांना अविवाहित आणि विवाहित महिलांसोबत लैंगिक संबंध ठेवण्याची परवानगी आहे, परंतु लैंगिक संबंधांच्या बाबतीत ते स्त्रीला कोणताही अधिकार देत नाहीत. त्या काळात महिला ही पुरुषांची संपत्ती मानली जात होती. स्त्रीकडे संपत्ती म्हणून पाहिलं जायचं आणि पुरुष कोणाशीही संबंध ठेवू शकत होते, पण स्त्रियांना कोणतेही अधिकार नव्हते. एवढेच नाही तर आता पुढे ऐका. कामसूत्रात इतर महिला किंवा पुरुषांशी संबंध बनवण्याबाबत अनेक गोष्टी आहेत. किंबहुना वात्स्यायनाने त्यांच्या संपूर्ण पुस्तकात इतर स्त्रियांशी संबंध ठेवण्याच्या विविध पद्धतींचे वर्णन केले आहे. अशा शेकडो युक्त्या ते सांगतात ज्याद्वारे पुरुष दुसऱ्याच्या पत्नीशी संबंध ठेवू शकतो.
जर स्त्रियांसाठी इतके नियम आणि कायदे होते तर पुस्तकाच्या या प्रकरणात स्त्रियांबद्दल इतके काय लिहिले असेल? त्यांना काही अधिकार तर नाहीच.
आपण ते पूर्णपणे वाचले पाहिजे तरच समजेल. केवळ स्त्रियांसाठी एक अध्याय आहे हे जाणून घेतल्याने आपल्याला जास्त सांगता येणार नाही.
हा अध्याय पुरुष आणि महिला सहाय्यकांच्या कर्तव्याबद्दल सांगतो आणि नायिकांना त्यांच्या कार्यानुसार विभागतो. आचार्यांच्या मते नायिकांचे कन्या, पुनर्विवाहित आणि वेश्या असे तीन प्रकार आहेत. या तीन प्रकारांमध्ये अनेक उपप्रकार आहेत. पुत्रदा आणि सुखदा या दोन प्रकारच्या कन्या आहेत, म्हणजे पुत्र देणारी आणि सुख देणारी. आचार्य वात्स्यायन यांचे असे मत आहे की संतती निर्माण करण्याच्या हेतूने लैंगिक संबंध फक्त स्वतःच्या जातीच्या किंवा धर्मातील मुलीशीच केले पाहिजे, कारण त्यापासून उत्तम संतती प्राप्त होते. जर ते फक्त लैंगिक सुख मिळवण्यापुरते असेल तर त्यासाठी असा कोणताही नियम आणि कायदा नाही.
वेश्यांना केवळ विलासी नायिकांच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहे. वात्स्यायनाने केवळ शारीरिक संबंधांसाठी वापरल्या जाणाऱ्या या नायिकांसोबत सहवासाचे समर्थन केले नाही किंवा याचा विरोधही केला नाही. तिला एक विलक्षण स्त्री मानून त्यांनी समाजात तिची उपयुक्तता आणि महत्त्व मान्य केले आहे. त्यांच्यावर वैशिक नावाची स्वतंत्र अधिकरण निर्माण झाले आहे. गुणांच्या आधारे नायक भेदाचा हा क्रम पुढे नेत कामसूत्र स्विकीया, परकीया आणि सामान्या याप्रमाणे नायकांना त्यांच्या स्वभावानुसार आणि वैशिष्ट्यांनुसार वेगवेगळ्या वर्गात विभागते. सरतेशेवटी यात आढळून आले की नायकांचे तीनशे चौऱ्याऐंशी प्रकार आहेत. आचार्य यांनी या प्रकरणात तपशीलवार स्पष्टीकरण दिले आहे की कोणत्या परिस्थितीत कोणत्या नायिकेशी शारीरिक संबंध ठेवणे हे धर्माच्या विरोधात मानले जात नाही, पण यासोबतच पुरुषांचे प्रकारही सांगितले आहेत. स्त्रिया प्रौढांसोबत शारीरिक संबंध कसे ठेवू शकतात आणि कोणत्या परिस्थितीत, आणि जे चुकीचे मानले जाऊ शकत नाही. हा अध्याय संपला होता. केदार आणि विजयला यातून काय बोध घ्यावा ते कळत नव्हतं. महिलांची अवस्था दयनीय होती हे समजावे का, किंवा स्त्रियांच्या सुखाला तितकेच महत्त्व दिले गेले असे समजावे? कारण कामसूत्र हे स्त्री पुरुष दोघांच्याही शारीरिक सुखाला ध्यानात ठेवून लिहिले गेले. एकूणच कामसूत्र ज्यामध्ये स्त्री पुरुषांचे प्रेम आणि काम लक्षात घेऊन काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्याच नाहीत, तर एक नवी व्याख्याही प्रस्थापित केली. संपूर्ण जगासाठी काम हे जीवनातील इतर गोष्टीं इतकेच महत्त्वाचे आहे. कामसूत्राने आपल्याला वारसा म्हणूनही अनेक गोष्टी दिल्या आहेत. कामसूत्राचा वारसा जाणून घेण्यासाठी आणि त्यासोबत गोष्टींचा ताळमेळ कसा साधता येईल हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा.